नमस्कार तुमकां सगळ्यांक येवकार आयज आमी पळयतात कितलेशेच जे लोक ते एकामेकाच्या धर्माक लागून झगडा एक्चुअली आमच्या धर्मग्रंथांनी बरयलां मनशान कसे जगचे मनशाची जीण कशी मनशान हा संसार कसं सांबाळचो हे ह्या धर्मा प्रत्येक धर्मग्रंथांनी आसा आनी आणि धर्मग्रंथ सगळ्या धर्माचे जे धर्मग्रंथ धर्म असा ते आमकां सायन्स शिकयता ते आमकां मेडिसीन शिकयता आमकां जायत्यो गजाली ह्या आमच्या धर्म पुस्तकांतल्यान पळोवपाक मेळटा पण लोक जे ते एकामेकाच्या धर्माक कमी जास्त मानतात आता आमच्यो सनातन धर्म सनातन धर्मातले जे ग्रंथ आसा वैदीक हातूंत आमकां जायते सायन्स शिकलेले आसा आम्ही आयचं मॉडर्न सायन्स आणि जर हे वेदांनी जे पुराणांनी बरयलां ते जर कंपेर करून गेले जाल्यार आम्ही म्हणटले त्यावेळीचे जे हे बरे आसा आमच्या ऋषीमुनींनी हे वेदिक ग्रंथ आसा ते सर्वांत श्रेष्ठ असा असे आम्ही म्हणतले जर आम्ही कम्पेर करीत जाल्यार या दोनात आणि जर तुम्ही हे पळयत ग्रंथ सारखे अभ्यास करून पळयत जाल्यार आम्ही खरंच हे जे आसा ते सायन्सा परस वडले आसा आम्ही म्हणू शकतात तर पळयात तुम्ही आमचे जे ग्रंथ आतूर बरला दशावतार हे जे दशावतार असा ते सगळ्यात परी मत्स्य अवतार ताज्या कुर्मा अवतार मागीर वराहा अवतार नरसिंह अवतार वामन ताज्या उपरांत परशुराम अवतार मागीर आ, श्रीराम अवतार श्री कृष्ण अवतार ताज्या उपरांत बुद्ध आणि ताज्या उपरांत जे ते आता कलियुगान जो तो कल्की अवतार आता जो शेवटाक जो अवतार जो तो कलकी अवतार जो ह्या कलियुगान अवतारीत जातलो आता हे जे आम्ही सगळे आता आम्ही दश अवतार पळयलात ते जर आम्ही अभ्यास करून पळत जाल्यार हे आमकां ह्युमन एव्ह्यूशन ऑन अर्थ हे दाखयतात म्हळ्यार तुम्ही पळयात जे आताचे मॉडर्न सायन्स असतात ते सांगतात की हे जी जीव सृष्टी आसा ती उदकांतल्यान उत्पन्न झाले म्हणजे लहानशे जीव उदकांत तयार झाले आणि ताज्या उपरांत ही सृष्टी जी हळू हळूहळू उदकांतल्यान भायर येयली ताज्या उपरांत प्रगती मनीस जाती जातीकडे पावलेले असा आणि हेच आमच्या दशावतारांत बरलेले आसा आणि तुम्ही बारीकशे अभ्यास करून पळयात सगळ्यात पहिली मच्छ अवतार म्हणल्या उदकान श्री विष्णू अवतार घेतलो आणि मच्छ अवतार म्हणजेच हो अवतारीत जो पहिल्या एवल्युशन म्हणू शकता ताज्या उपरांत कुर्म अवतार कासवचा अवतार देवान घेतलो आणि हो सेकंड आम्ही म्हणू शकतात उदकांतल्यान जो असा जीव भायर भितर करू शकता म्हणजे जमिनीर राहू शकता आणि उदकां शकता हो जीव ताज्या आमी म्हणू शकता वरा अवतार म्हणजे असे जीव जे जमनीर रावपाक लागले आणि जे वेजिटेरियन खावपाक लागले जे आमकां ह्या वरा पळोवपाक मेळटा ताज्या उपरांत नरसिंह नरसिंह अवतार आमकां कितें सांगतात तर ह्या भुंयेचेर नॉन व्हेज आणि वेज अशे तरेचे प्राणी आमकां पळोवपाक मेळूंक लागले जे शिकार करून खावपाक लागले असो हा हो अवतार आमकां देवान घेतलेलो आमका मेळटा ताज्या उपरांत ताज्या उपरांत वामन अवतार वामन अवतार आमकां कितें शिकयता तर मनशाची सगळ्यांत पहिली सुरवात झाली ह्या वामन अवतार म्हणजे लहानसो बालक जे आमचे विष्णू देवान अवतार घेतलो तो म्हटल्या लहान बालकाचो म्हणजे हंगासून जी ती मनशाची सुरवात झाली ताज्या उपरांत परशुराम जो मनीस जो आसा परशुरामाच्या अवतारान असो दाखयला की मणीस जो असा तो शस्त्र घेऊन शस्त्राचे ताका ज्ञान झाले अशें ह्या अवतारात आमकां दाखयल्लें आसा ताज्या उपरांत श्रीराम राम अवतारान राम की मनशांची कशी जीण आसची मनशान कसो जगप आणि मर्यादांत रावन मनीस लागलो आणि मनीस जो आसा संघटीत जगपाक लागलो हे आमकां दाखयलें ताज्या उपरांत श्रीकृष्ण अवतार बलराम अवतार आमकां कितें दाखयलां मनीस जो आसा तो शेत लागलो सगळे तरेचे सुविधा आणि सगळे तरेचे धर्म धर्म पळोवपाक पोळप त्याच्या उपरांत बुद्ध आमी म्हणू शकतात ताणी संसाराक कशे जगपाचें शिकयलें आणि आता कलयुग लागलेला असा म्हणजे हे सगळे आमकां ह्युमन इव्हल्युशन ऑन अर्थ हे पळोवपाक मेळटा आणि हेच जें आसा ते सायन्सान आता बरयल्लें आसा आमचे धर्म कितें शिकतात आता आम्ही आमकां एक नवो एक अध्याय शिकयता तो म्हळ्यार सायन्सान जे असा ते मल्टियुनिवर्स म्हणजे पॅरलल युनिवर्साबद्दल सांगतात म्हणल्यार अशो जे भू आसा असंच आमच्या पृथ्वी पृथ्वीसारखे कितलेशेच जे असे पृथ्वी असतात भायल्या भी गॅलक्सींनी आपल्याला पळव मेळात आणि म्हणटा मल्टी युनिवर्स जावं पॅरल युनिवर्स आणि हे आमच्या ग्रंथांनी पयलींच बरं असले म्हणजे कोण तरी भायर रावता देव जावं बाकीचे जे जा गोष्टी ताका आमी आयज मॉडर्न सायन्सर एलियन्स म्हणटा अश्यो जे परग्रहार जे लोक रावपी हे आमच्या ग्रंथांनी पहिलीच बरयल्ले आसा परग्रहा वयले लोक जे आमच्या पृथ्वीर येताले आणि हे आमच्या ग्रंथांनी आसा ताका आम्ही चवदा लोक असे नमूद केल्ले आसा आमच्या ग्रंथान तातूर म्हळ्यार भूलोक म्हळ्यार ही आमची धर्तरी जे भुंयेचेर रावता तांकां भूलोक लोक म्हणतात उपरांत ताज्या उपरांत भोव लोक भोव लोक म्हळ्यार जे आमच्या सोलर सिस्टमीन रावता म्हळ्यार आमचे जे नवग्रह हे ग्रह पासून आमच्या ग्रंथांनी बरं असं सा। आणि सायन्सन ते चारशे पाचशे वर्सां पयलींच सोदून काढला पूण आमच्या ग्रंथांनी हजारांनी वर्षां पयलीं हे ग्रहा बद्दल सविस्तर माहिती दिली असा म्हणजे सायन्स जे आसा ते त्या काळात जे असे खूप मॉडर्न आशिले आयच्या तुलनेत जर आम्ही कंपेर करीत जाल्यार या णव ग्रहा बद्दल आमच्या ग्रंथांनी पहिलीच बरलेले असं आणि हे जे लोक ह्या लावपी त्या वेळार त्यांच्यांनी सांगलेले की ह्या कोण तरी एलियन्स म्हणतात ते रावताले त्या उपरांत जो लोक असा तो लोक महालोक जनलोक तपलोक सत्य लोक अतल लोक वितल लोक संसार लोक महातल लोक आणि रस रस्तल लोक असे कितलेशेच लोक जे ते आमच्या ग्रंथांनी बरयल्ले असतात त्याकात जर आम्ही म्हणत मल्टी मल्टियुनिव्हर्सांत कोणतरी रावता खेरी एक्झिस्ट करता कोणतरी आणि ते लोक पहिले आमच्या ग्रहांचे येताले असे आमच्या ग्रंथांनी बरेले असा आणि तेच आय सायन्स जे असते ते सोडून काढपासो प्रयत्न करतात म्हटल्या पासून कळलेले असा आता की जे मल्टी युनिवर्स अस ख तरी करता करतात धर्मात मल्टी युनिवर्सी जी रामायणान रामायणात पोव जेव्हा राम हे जे जग असा ते सोडून वचपास गेले त्यांना त्यांना मा मारुती म्हणजे हनुमान देवांना आडवले त्यांना आणि त्यांना वचपाक दिना झाले तुमक आम्ही हंगच्या वाचूक दिवचे ना किद्याक तर हनुमान हे चिरंजीवी असा आणि ते जोपर्यंत ही धर्ती माय असली तोपर्यंत मारुतीचा जो जो वास असा हे धर्तीर असतो असे रामान त्यां सांगलेले म्हणजे ते चिरंजीवी असा आणि राम जो अवतारित असा विष्णूचा त्यांना हंगाच्या भू भू जो वयच पडतो हे सगळ्यात पहिली खबरली पण ते जे वारुतीत आडले आणि रामान एक जी मोदी असा ती आपली सकल उडिली आणि मारुतीक सांगले की तू ती मोदी घेऊन यो आणि मारुतीन आपल्या देवाची आज्ञा पाळली आपल्या गुरुची आज्ञा पाळली आणि ते ती मोदी सोधप आणि ते मोदी सोदता सोदता अशा एका जाग्यावर पावले पहिल्यावर थं कितलशेच जे ते मोदयो पडलेल्यो तेन्ना तांकां ते थंय कन्फ्यूज झाले आणि थंय तांकां शेषनाग मेळ आणि शेष नागान विचारले बाबा रे किती सोधात त्यांना मारुतीन सांगले माझ्या प्रभू रामाची मुदी आसा ते हांगा शेणल्या आणि ती म्हाका मेळना जावं शेषनागात म्हणलें कोण राम मारुतीन ताका विचारले तू रामाक वळखना श्रीरामाक तू वळखना जाल्यार शेष सांगलें सांगले ना असे शे कितलेशेच राम जे असे हांगासर येऊन गेले आणि प्रत्येक फावटी ते तुका फटयतात आणि हांगा एक मुदी आनी ताकाच लागून ही मुदयेची जी ती रास जाल्ली आसा आणि त्यावेळेला मह, श्री मारुतीक कळे की हे जे युनिवर्स आसा ते मल्टी युनिवर्स असा हांगासर लाखांनी पृथ्वी ज्यो गजाली ज्यो घडटात त्यो परत परत घडत असा आणि ते परत आयले वयर त्यांना राम थंयच्यान पृथ्वी वयल्यान गेलेले असले आणि ही जी आसा ती आ, ही जी कथा ती आमच्या ग्रंथांनी पहिलीच नमूद आसा असो आता आम्ही ट्रॅवला बद्दल उलयतात सायन्स जे आता ते ट्रायम बद्दल सांगतात जेन्ना आम्ही ह्या पृथ्वी भायर वयतले त्यांना हंग टायम टम आणि थो टाईम हो वेगळं असता आणि ग्रंथांनी हे टाईम बद्दल सगळे पहिलीच सविस्तर बरं आसा म्हणल्यार सायन्स जे आम्ही आयज मॉडर्न सायन्स म्हणतात ते आमच्या ग्रंथांनी आसा आनी आमकां पळोवपाक मेळटा आणि कितलशोच जे गजाली बद्दल आणि आमच्या ग्रंथाबद्दल तो आम्ही सविस्तर तुमकां प्रत्येक टप्प्याटप्प्यान सांगतले जर आयचा एपिसोड तुमकां बरो दिसला जाल्यार एक फॉलो बटन दाबपास विसरू नकात आणि जर युट्युबार पतात जर सबस्क्राईब करू नका थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग माय विडिओ कीप वॉचिंग गोवा कॉर्नर